लोकनायक संघटनेने मनपाच्या प्रवेशद्वारावर मांडला ठिय्या. लोकशाहीर डाॅ अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या बाजूची जागा वाचनालय व सांस्कृतिक सभागृहासाठी आरक्षित ठेवण्याबाबत आयुक्तांना दिले निवेदन. लातूर दिनांक सतरा फेब्रुवारी. लोकनायक संघटनेच्या वतीने डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या बाजूची जागा वाचनालय व सांस्कृतिक सभागृहासाठी आरक्षित ठेवण्यात यावी व गंजगोलाईतील भाजी विक्रेत्यांचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून महानगरपालिकेवर मोर्चा काढून मनपाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. लोकनायक संघटनेच्या वतीने या अगोदर मनपाला निवेदने देऊन उपोषणेही केलेली आहेत. त्याचबरोबर तत्कालीन पालकमंत्री, कामगार मंत्री नामदार श्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सुद्धा त्यांना निवेदन दिल्यानंतर मातंग समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांनी पाच कोटी रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. कालांतराने पालकमंत्री पद संपल्यावर आमदार अमित देशमुख यांना देखील मागणीचे निवेदन दिले होते. उपोषणे व वेगवेगळ्या आंदोलनाद्वारे मनपाला सादर सदर जागा आरक्षित ठेवण्याची मागणी केली होती. मात्र ही मागणी मनपाने गांभीर्याने घेतलेली नाही. त्यामुळे आज लोकनायक संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते महानगरपालिकेच्या पर प्रवेशद्वारापर्यंत मोर्चा काढून मनपाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडून आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. मनपाने या मागणीच्या गांभीर्याने विचार करून सदरील जागेवरील वाहनतळ त्वरित हटवून लोकशाहीर डाॅ अण्णाभाऊ साठे वाचनालय व सांस्कृतिक सभागृहासाठी दहा कोटी मंजूर करून मागणीची ताबडतोब अंमलबजावणी करावी, अन्यथा लोकनायक संघटनेच्या वतीने लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचेही या निवेदनात म्हटले आहे. हा मोर्चा लोकनायक सामाजिक संघटनेचे अध्यक्ष महादूभाऊ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली व सचिव बंटी गायकवाड यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. तर यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते जी ए गायकवाड, प्रीती माऊली लातूरकर, नानासाहेब उपाडे, अमर शिंदे, अश्विन कांबळे, आतिश पाटोळे, पुरुषोत्तम चाटे, सुरेखा गवळी, उर्मिला नवगिरे, साक्षीताई लातूरकर, पपिता रणदिवे, दगडू उदार, अमित शिंदे, विभीषण मनस्के, चंद्रकांत पाटील, सुनील पात्रे, निलेश गायकवाड, बबलू शिरसाट, पवन पोळ, इस्माईल सय्यद, विशाल रसाळ, अमोल भालेकर, मुकेश कुंटनकर, नरसिंग काळदाते, बालाजी रसाळ, धनराज कांबळे, आकाश माने, प्रमोद जोगदंड यांच्यासह मातंग समाजातील महिला, पुरुष यांच्यासह भाजी विक्रेते व भाजी विक्रेत्यांची या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.